दत्तगुरूंचे 16 नियम वजा मन शांत करणारी दिव्य कथा. मित्रांनो, डोळे हलकेसे मिटा, एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला दत्तगुरूंच्या पवित्र चरणी समर्पित केल्याची भावना करा. आज मी तुम्हाला सांगणार आहे दत्तगुरूंचे 16 अद्भुत नियम, जे मानवी जीवनातील सर्व भोग, दुःख आणि कर्मबंध नष्ट करणारे आहेत. हे नियम म्हणजे फक्त शब्द नाहीत, हे आहेत दत्तगुरूंचे आशीर्वाद, त्यांची जीवनवाट दाखवणारी दिव्यज्योत. दत्तगुरूंचे 16 नियम. 1. सत्याचा प्रकाश. दत्तगुरू म्हणतात, अंधार कितीही असो, सत्याचा प्रकाश नेहमी जिंकतो. सत्य बोलणे म्हणजे गुरूंच्या समोर आरसा ठेवणे. 2. अहंकाराचा त्याग. गुरु सांगतात, अहंकार हा भक्तीचा सर्वात मोठा अडथळा आहे. नम्र रहा, तुमची शक्ती अनेक पटीने वाढेल. 3. सात्विक आहाराचे महत्त्व. तुम्ही जे खाता तेच तुमच्या मनाचा आकार घडवते. सात्विक भोजन म्हणजे 4. गुरुचिंतनाचा मंत्र. दत्तगुरूंचे नामस्मरण म्हणजे काळोख्या रात्रीतील दीपस्तंभ. फक्त दत्ता दत्ता असे जपले तरी मनातील वेदना शांत होतात. 5. सेवा ही सर्वोत्तम पूजा. निस्वार्थ सेवा म्हणजे प्रत्यक्ष गुरूंची प्रतिमा स्पर्श करणे. ज्याचे हृदय सेवेत रमते त्याला गुरुकृपा ओघाने मिळते. 6. संयम आणि शिस्त. जीवनात शिस्त असली की गुरु तुमच्यावर सहज प्रसन्न होतात. शिस्त म्हणजे स्वतःवरचे प्रेम. 7. मन, वाणी, कर्माची पवित्रता. हृदयात शुभ विचार, वाणीमध्ये मधुरता आणि हातात दयाळूपणा असेल तर दत्तगुरू तुमच्यासोबत चालतात. तामसी प्रवृत्तीपासून दूर राहा. मद्य, मांस आणि क्रोध मनाला अस्थिर करतात. दत्तभक्त नेहमी शांत, पवित्र आणि स्थिर मार्ग निवडतो. 9. संकटात धैर्य राखा. संकट आले म्हणजे गुरूंची परीक्षा नव्हे, तर गुरु तुमच्यातील धैर्य जागवत आहेत. 10. रोजची प्रार्थना आणि ध्यान. दररोज काही क्षण तरी ध्यान करा. मनातील घालमेल जळून जाईल आणि शांती तुमची होईल. 11. पालकांचा सन्मान. पालकांचे पाय धरले की तो स्पर्श गुरूंचे आशीर्वाद बनून तुमच्यापर्यंत पोहोचतो. 12. निंदा टाळा. निंदा म्हणजे आत्म्याचे अपमान. शांतवाणी, गोड शब्द हेच दत्तभक्ताचे अलंकार. 13. लोभाचा त्याग. लोभामुळे आयुष्य जड होते. समाधान हे दत्तगुरूंचे सर्वात सुंदर वरदान आहे. 14. दान म्हणजे पुण्याचा दरवाजा. दान केले की कर्मबंध हलके होतात. दान म्हणजे शुद्धतेचा सण. 15. गुरुमंत्रावर अढळ श्रद्धा. गुरुमंत्र जपा, कारण त्यात दत्तगुरूंचे संपूर्ण अस्तित्व सामावलेले आहे. 16. सर्वत्र परमेश्वराचे रूप पाहणे. प्रत्येक सजीवात दत्तगुरू पहा. ज्याच्या मनात द्वेष नाही त्याच्याकडे दैवी कृपा स्थिरावते.
समाप्ती वजा दत्तकृपेचा वर्षाव. मित्रांनो, हे 16 नियम म्हणजे दत्तगुरूंची वरदगाथा आहे. ते मनापासून आचरणात आणले तर भोग दूर होतात, संकटे निवळतात आणि आयुष्य दिव्य प्रकाशाने उजळून निघते. दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर अखंड राहो. जय श्री दत्त.